गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाने वाशी जुहूगाव परिसरात मोठी कारवाई करत एका अनैतिक धंद्याचा पर्दाफाश केला आहे. अ परनाच सलून आणि स्पा या नावाने चालवल्या जाणाऱ्या या अड्ड्यावरून पोलिसांनी सहा महिलांची सुटका केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक पृथ्वीराज घोरपडे यांना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली होती की जुहूगावमधील या सलून आणि स्पामध्ये मसाजच्या नावाखाली महिलांकडून जबरदस्तीने वेश्याव्यवसाय करून घेतला जात आहे आणि यासाठी आरोपी प्रत्येक ग्राहकाकडून सहा हजार रुपये घेतले जात होते. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी तातडीने सापळा रचला. एका बनावट ग्राहकाला स्पामध्ये पाठवण्यात आले. बनावट ग्राहकाने योग्य वेळी संकेत देताच पोलीस पथकाने लॉजवर ताबडतोब छापा टाकला. छाप्यादरम्यान वेश्यागमनासाठी ठेवलेल्या सहा महिला आढळून आल्या. पोलिसांनी स्पाची महिला मॅनेजर असीमा रॉबिन घोष आणि तिचा पार्टनर नर आलम शेख या दोघांना ताब्यात घेतले आहे. या दोघांनी संगनमत करून बॉडी मसाजच्या नावाखाली महिलांना कामाला ठेवून त्यांच्याकडून वेश्याव्यवसाय करवून घेतल्याचे उघड झाले आहे. आरोपींनी बनावट ग्राहकाकडून व्यवसायाचा मोबदला म्हणून सहा हजार रुपये घेतले होते. पोलिसांनी आरोपींविरुद्ध वाशी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून वाशी पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.